Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातूर येथील कळंब रोड रेल्वे गेटजवळ रेल्वेच्या मालगाडीखाली येऊन तरुणाची आत्महत्या. लातूर येथील कळंब रोडवरील रेल्वे गेट ते लातूर रेल्वे स्टेशन दरम्यानच्या रुळावर रेल्वेच्या मालगाडीखाली येऊन एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याची घटना दहा जुलैच्या रात्री साडेदहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मयत तरुणाच्या अंगावर फिकट गुलाबी रंगाचा शर्ट असून हिरव्या का काळ्या रंगाची पॅन्ट आहे. पायामध्ये बूट असून उजव्या हातात स्टीलचे कडे आहे. या घटनेची खबर मिळताच M I D C police ठाण्याचे police head constable Govind Birajdar व इतर सहकारी पोलीस कर्मचारी घटनास्थळी तातडीने दाखल झाले. पडत्या पावसात पंचनामा करण्यात आला. मयत तरुणाच्या खिशात त्याचे आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन व पॅन कार्ड सापडले असून त्यावर राहुल श्रीमंत टेंकाळे, राहणार सेवायोजन कार्यालयाजवळ, खोरे गल्ली, लातूर असा पत्ता आहे. मयत तरुणाचा मृतदेह पोलिसांनी रुग्णवाहिकेतून शासकीय रुग्णालयामध्ये हलवला आहे. या प्रकरणी M I D C police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबतची माहिती मिळताच सदर मयत तरुणाचे नातेवाईक आज सकाळी M I D C police ठाण्यात हजर झाले असता सदर मयत तरुण राहुल टेंकाळे हा रात्री घरी भांडण करून रागारागाने रात्रीच निघून गेला होता, असे त्यांच्या नातेवाईकाने पोलिसांना आज अकरा जुलै रोजी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान सांगितले आहे. मयत व त्यांचे कुटुंब आधी लातूर शहरातील खोरे गल्लीमध्ये राहत होते. सध्या ते कुटुंब कळंब रोडवरील रेल्वे गेट भागामध्ये राहते. याबाबत अधिक तपास police head head constable Govind Birajdar हे करत आहेत.